नांदणीतील आठ वर्षाच्या स्वराने अपहरणाचा प्रयत्न हाणून पाडला. अपहरणकर्त्यांच्या हाताचा चावा घेऊन व आरडाओरडा करून स्वतःची सुटका केली. घटना व पोलिसांची कारवाई. एकोणीस तारखेला रात्री डेअरीकडे जाताना अंधाराचा फायदा घेऊन तीन ते चार जणांनी अपहरणाचा प्रयत्न केला होता. शिरोळ पोलिसांनी सी सी टी व्ही तपासले, मात्र कॅमेरे बंद असल्याने सुराग लागला नाही. या घटनेने गावात भीतीचे वातावरण असून आरोपींवर क कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. दुसरीत शिकणाऱ्या स्वराचा शाळेत सत्कार करण्यात आलेला आहे. आठ वर्षीय बालिकेने स्वतःच्या अपहरणाचा प्रयत्न हाणून पाडला. तिने अपहरण करू पाहणाऱ्या ओळ अनोळखी व्यक्तीच्या हाताचा कडकडून चावा घेतला आणि स्वतःची सुटका करून घेतली. या धाडसी मुलीचे नाव आहे स्वरा शीतल देसाई. ती नांदणी येथील आहे. हा सारा प्रकार शुक्रवारी रात्री एकोणीस तारखेला रात्री घडला. घटना समजताच शिरोळ पोलिसांनी धाव घेत परिसरातील घटना सी सी टी व्ही कॅमेरे तपासले, मात्र पोलिसांच्या हाती धागेदोरे लागले नाहीत. या प्रकाराने गावात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. स्वरा लहान भावासह दूध आणण्यासाठी डेअरीकडे जात असताना तीन ते चार जणांनी अंधाराचा फायदा घेत तिचे तोंड दाबून तिला उचलून घेण्याचा प्रयत्न केला. अचानक घडलेल्या प्रकाराने लहान भाऊ देखील घाबरला. प्रसंग सावधान राखून स्वराने अपहरणकर्त्याच्या हाताचा चावा घेऊन मोठ्याने आरडाओरडा केला. तिचा आरडाओरडा ऐकून काही नागरिक घाबरले. यावेळी अंधाराचा फायदा घेऊन अपहरणकर्त्यांनी शिरोळ मार्गावरून पाबोरा केला. स्वराच्या पालकांनी तातडीने शिरोळ पोलिसात या घटनेची माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे स्वराने स्वतःचा बचाव केलेला आहे. अक्षरशः त्या चोरट्यांचं जे आहे, अपहरणकर्त्यांचं आहे, हाताचा चावा घेऊन आपली सुरक्षा आणि आपली त्यातून सुटका केलेली आहे.